तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करूत. तर खूप दिवसाचा व्लॉग येतोय. मी यापूर्वी सांगितलं होतं की एक ट्रिप जाणार आहे आमची आणि त्या ट्रिपमुळेच म्हणजे कसं झालं की मी ठरवलेलंच होतं की दरवेळेसचे व्हिडिओ वगैरे वेळच्या वेळी अपलोड करायचं, पण राजवीरकडे तर खूप लक्ष द्यावं लागत होतं. जरा बोट सोडलं की तो पळायचा, त्याच्या पाठीमागं धावत तर स्टॅमिना राहतच नव्हता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही मॉर्निंगला लवकर रूममधून बाहेर पडत होतो फिरण्यासाठी आणि नाईटला लेट पोहोचायचो, त्यामुळे तो थोडासा वेळही मिळायचा नाही आणि स्टॅमिनाही राहत नव्हता. सो म्हटलं आपण गावी गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे अपलोड करू. तर ट्रिपचे खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत, पण त्यापूर्वी म्हटलं हा महत्त्वाचा जो विषय आहे ज्याचा आपल्याला खूप मनस्ताप झाला शेवटच्या ट्रिपमध्ये, जिथे आम्ही बालाजी दर्शन घ्यायला गेलो तिथं, तर नेमकं असं काय घडलं, खरंच मला हा अनुभव म्हणजे अशी भावना का आली, खरंच चांगली आपली चांगली असं का वाटलं, महाराष्ट्रात आल्यानंतर थोडासा दिलासा वाटला. आणि ह्या अशा हॉटेलपासून सतर्क राहावा हेही थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं. तर असं जो आम्हाला त्रास झाला तो इतरांना होऊ नये, तुम्ही वेळीच सतर्क राहावं म्हणून हा आजचा मी व्हिडिओ सुरुवातीला अपलोड करते. तर ॲक्च्युली काय झालं की ज्यावेळेस आम्ही तिरुपतीमध्ये पोचलो तेव्हा ना तिथं अशा गाड्या होत्या फोर व्हीलर आणि त्या आम्हाला तिरुपती दर्शनासाठी पोचवणार होत्या. तर आम्ही जवळजवळ 22 जण होतो, प्रत्येक शिक्षक स्टाफ त्यांची फॅमिली असे टोटल मिळून 22 जण होतो आणि एका गाडीमध्ये एक 6 ते जास्तीत जास्त 7 जण बसत होते. तर अशा आम्ही एक 4 गाड्या बुक केल्या आणि प्रत्येकजण त्या गाडीमध्ये बसले आणि त्यांनी तिथं सोडण्यासाठी 200 रुपये चार्जेस घेतले. आणि अशा वेळेला काय होतं की आपल्याला एक त्या अंतर किती आहे माहीत नसतं, आपण नवीन गेलेलो असतो आणि आपण ठीक आहे जास्त न हे करता आपण काय करतो, हां ठीक आहे ओके आम्हाला सोडा म्हणतो आपण तिथंपर्यंत. आणि तसंच झालं, थोडंसं अंतर पुढं गेल्यानंतर त्या ड्रायव्हरनं काय केलं की असा एक सर्कल होता आणि स्ट्रेट रोडही होता बाजूला, पण ते सर्कलची गरज नसताना त्याने तो सर्कल हे केला आणि मग स्ट्रेट घेतली. आणि आम्ही असं कारणही विचारलं तर त्यानं काहीतरी थोडं सोडवा काहीतरी तो हिंदीमध्ये म्हटलं ते आम्हाला समजलं नाही, तिथं थोडंसं आम्ही इग्नोरच केलं. आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर ना ते भक्तांसाठी अशी लाईन असते. ॲक्च्युली तिथं अजून कोणाचीच गर्दी दिसत नव्हती, पूर्ण रिकामं होतं ते. वरून असं ऊन वगैरे लागू नये किंवा पावसापासून सुरक्षितता मिळावी यासाठी असे पत्रा होता आणि बाजूने अशा जाळ्या पॅक होत्या. तर ते स्टार्ट झालं झालं त्याने आम्हाला तिथंच सोडलं. मग आम्हाला वाटलं हां इथंच सगळे सोडत असतील. आणि थोडंसं अंतर च्या मानाने त्याने पैसे जास्त घेतले, तिथं उतरल्यानंतर लक्षात आलं. पण आपण अशा ठिकाणी वाद घालत बसत नाही, कारण एरिया नवीन असतो, आपल्याला एकतर मुळात काही माहीत नसतं. आणि ठीक आहे म्हटलं. मग तिथं सोडल्यानंतर तो फास्ट निघून गेला आणि आम्ही चालतोय चालतोय तर अजून काही लोकं पण दिसत नाही आहेत रांगेत, काही नाही. आणि आम्ही चालतोय, राजवीला घेऊन घेऊन हात पण दुखायला लागले, सर घ्यायचे मी घ्यायचे, थोडंसं आम्ही हसत खेळत थोडंसं अंतर कापलं, एकमेकाला शिवणा पाणी वगैरे खेळत. आणि खरं तर राजवीर आणि प्रज्ञेश म्हणजे आमच्याबरोबर असणारे शिंदे मॅडमचा मुलगा, त्यांच्या वयाच्या मानाने खूप चालली. आणि त्यानंतर ना आम्ही पाहिलं की पाठीमागूनही गाड्या येत होत्या आणि त्या पॅसेंजरना ना खूप पुढंपर्यंत सोडत होते. मग त्या मानानं बघायला गेलं तर आमचं चालणं इतकं झालं होतं की त्याने निम्म्यापेक्षाही खूप कमी अंतरावरती आम्हाला तो सोडून गेलेला होता. आणि त्यानंतर तर किंजल, आमच्या ह्यांच्या शाळेतले जे HM आहेत नायकल सर, त्यांची मुलगी ऋतुजा, हिचं आणि तिचं तर खूप छान मैत्री झालेली होती आणि ती तिच्यासोबतच नेहमी असायची. ती खूप पाठीमागे होती आणि तिचं नंतर ते आम्हाला निरोप समजला की तिच्या पायाला त्या ठेच लागली होती, पूर्ण अंगठा तिचा रक्तबंबाळ झालेला होता. आणि हे सगळं बघून आम्हाला इतकं म्हणजे मनस्ताप आला ना, इतकी चिडचिड झाली माझी की त्या व्यक्तीनं असं का करावं. आपण एकतर एक रुपयाही त्याला कमी, तो बोलला तितकंच आपण चार्जेस देत होतो, एक रुपयाही कमी केला नव्हता. सो त्याने असं का करावं? ही कुठली पेट्रोल बचत करून तो कुठल्या मजल्यावरती पोचणार होता मला काही माहीत नाही, पण आमच्या मनातून त्याच्यासाठी चांगले विचार निघले असतील का? मला या ठिकाणी अशा लोकांना एकच सांगायचं आहे की एकतर बाहेरच्या देशातून, बाहेरच्या राज्यातून लोकं तुमच्या इकडे येतात, देवदर्शनासाठी येतात, त्याच्यावरती तुमचं पोट चालतं, घर संसार चालतं. सो त्यामुळे थोडं तरी प्रामाणिक राहावा ना. कोणी नाही पाहिलं तर पाहणारा परमेश्वर आहे. आणि कसं आहे ना, प्रत्येकाच्या मनातून आपल्या मनात म्हणजे आपल्यासाठी चांगले आशीर्वाद निघावेत, जेणेकरून आपलं कुठेतरी चांगलं होतं. मग विचार करा, त्याने आम्हाला इतका त्रास दिला ज्याच्यामुळे आमच्या मुलांना एवढा त्रास झाला, त्याच्यासाठी आमच्या मनातून चांगले विचार आले असतील का? तर इथं खूप मनस्ताप झाला. आणि खरंच अशा वेळेला ना ती कुठे जाते प्रतिज्ञा जी आपण घेतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, होय की नाही. आणि इथे लहान मुलाचा सुद्धा त्याने विचार केला आहे की लहान मुलं आहेत, एवढं अंतर कसं चालत जाणार आहेत, तर इथे तर वयोवृद्ध तर लांबच ते विचारच करणार नाहीत. इथं हा मनस्ताप झाला. त्यानंतर अशी गोष्ट जाणवली की कुठलीही वस्तू घ्यायला गेलं तर त्याच्यावर थोडेसे चार्जेस मला जास्त वाटले. ठीक आहे, पण खाणंपिण्याचं तर असं नसायला पाहिजे होतं. कारण एक्झाम्पल बघायला गेलं तर फ्रुटीची किंमत आपण MRP बघतो 15 रुपये असते, तर ते 20 रुपयाला विकत होते. पाण्याची बॉटल ज्याची खूप गरज असते, तर तिची ना अशी निमूळती काचेची बॉटल असायची आणि ते पॅक पण नसायची आणि त्याची चार्जेस तर दुप्पट वाटायचे. आणि आपण काचेची बॉटल नेऊ शकत नव्हतो, कारण ते कोण कॅरी करणार एवढी जडशीर काचेची बॉटल, आणि ते फुटू शकते, लागू शकतं, ते आपण तिथंच ठेवून जातो. तर त्याचंही दुप्पट किंमत वाटली मला ती. त्यानंतर जे आता थंबनेल, तुम्ही थंबनेल बघितला तर तो एक इश्यू सांगायचा आहे. तर ज्यावेळी आम्ही सगळं दर्शन वगैरे घेऊन बाहेर पडलो, जेव्हा मला वाटतं तिरुपतीला आमची 9:30ची ट्रेन होती, आम्ही 7-7:30च्या दरम्यान आम्ही सगळेजण त्या स्टेशनवरती पोचलो. आमचं लगेज खूप होतं, त्यामुळं असं ठरलं की 2 जण फॅमिली तिथे थांबतील लगेज जवळ आणि 2 फॅमिली जाऊन जेवून येईल. आणि तेव्हा येता येता आम्ही पाहिलेलं होतं की असं एक हॉटेल, आता ते तुम्ही पाहिलं ना थंबनेलवरती, तसंच ते हॉटेल होतं, लातूरकर महाराष्ट्रीयन थाळी वगैरे असं. आणि म्हटलं चला, म्हटलं हे इडली डोसे खाऊन थोडंसं आम्ही कंटाळलेलो होतो आणि म्हटलं आपण जाऊया तिथं जेवण करण्यासाठी वगैरे, जरा महाराष्ट्रीयन थाळी आपल्याला खरंच बरी वाटेल. आणि त्यानंतर आम्ही 2 फॅमिलीत निघालो, म्हणजे आम्ही आणि लवटे मॅडम वगैरे त्यांची फॅमिली असे चाललो. आणि गेल्यानंतर तिथं पाहिलं तर जर असं आतलं वातावरण आपल्याला लगेच ना ते आयडियाच येतात की बापरे काहीतरी हे इतर म्हणजे काहीतरी नको आहे ते इथं आहे किंवा केल्यानंतर मला थोडंसं ते हॉटेल जरा हेच वाटलं बाहेरून. आणि मी वरती बघितलं तर शिवाजी महाराजचा फोटो वगैरे होता आणि खाली तर वेगळंच हॉटेलचं काहीतरी आणखी नाव होतं. म्हटलं सर अहो थांबा म्हटलं, आपण चुकीच्या ठिकाणी जातोय का, महाराष्ट्र म्हणजे हे दुसरीकडे कुठं आहे का, हे हॉटेल नसावं कदाचित, किंवा त्यांनी ॲरो वगैरे कुठं दाखवलं आहे का हे बघत होते मी. तर तिथून लगेच तो थोडासा मराठी बोलणारा माणूस बाहेर आला, वेटर होता तो बहुतेक, आणि त्याने लगेच नाही नाही इथंच आहे महाराष्ट्रीयन थाळी, तुम्हाला इथं भेटेल, चला चला असं एकदम थोडंसं जबरदस्ती केलं. तर आम्हालाही काही सुचायचं बंद झालं इतकं त्याने ते हे करून लगेच आत आम्हाला न्यायसाठी कन्व्हिन्स केलं त्याने. आणि आतमध्ये गेल्यानंतर आम्ही टेबलावरती वगैरे बसलो. पण आपल्या इकडे कसं असतं ना, मी आत्तापर्यंत जिथं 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 हॉटेलमध्ये वगैरे गेलेले आहे की आपण बाहेर बसतो तिथं सगळं साफसुथरं असतं, अक्षरशः कोणीच दिसत नाही. आतमध्ये सगळं हे किचन वगैरे कुक करण्याचं सगळं पदार्थ वगैरे सगळे आत असतात, काहीच पाहायला मिळत नाही. आपण फक्त ऑर्डर देतो आणि तो वेटर फक्त येतो, साफसुथरे हाताने देऊन जातो, म्हणजे एक डिसिप्लिन असतो हॉटेलचा. आणि इथं कसं होतं की सगळं दिसत आहे की हे असं ओतलं जात आहे, ते सांबर ओततायत झटझटझट, ते पॅकिंग तिथंच करतायत, आणि किती जण एक वेटर होते ते सगळं काम करणारे एकमेकाला थटत होते असे, आणि ते खूप म्हणजे जरा बघतानाच थोडंसं त्रासदायक वाटत होतं. <coughs> आणि दुसरं गोष्ट झाली कशी, आजूबाजूला आणखीन कुठं जास्त हॉटेल दिसत नव्हती. आणि आता एक तर म्हटलं हे थोडंसं जास्त 5 स्टार नव्हतं, मीडियम होतं, पण मीडियम जरी असलं तरी ॲटलिस्ट ते नाव बोर्ड बघून तर वाटत होतं की थोडीफार क्वालिटी वगैरे असेल. मग तिथं आणि इतकाही वेळ नव्हता की चला इथून बाहेर पडावं आणि दुसरं हॉटेल बघावं, आणि बाकीचे अजून 2 फॅमिली जेवायची होती, ट्रेन मिस होण्याची शक्यता होती, वेळ जर आम्ही घालवला असता तर. तर नाही जर म्हटलं थोडंफार काय असेल ते खाऊया आपण, बघूया जेवण तरी व्यवस्थित असेल असं म्हटलं. आणि ऑर्डर केली, सरांनी महाराष्ट्रीयन थाळी घेतली. आणि तिथलं वातावरण बघून एकतर माझी तर अजिबात इच्छाच नव्हती, सो म्हटलं आपण थोडासा राईस खावावा. आणि मी फ्राईड राईस मागवला, बाकीच्यांना राईस पनीर राईस मागवला आणि थोडीशी बिर्याणी, व्हेज बिर्याणी मागवली. आणि सरांची थोड्या वेळाने महाराष्ट्रीयन थाळी आली. लवटे मॅडम ज्या होत्या आमच्याबरोबर आलेली फॅमिली, ती दुसऱ्या लाईनमध्ये बसलेली होती, त्यांची ऑर्डर अजून आलेली होती. सो आम्ही त्या वेटरला सांगत होतो की यांचंही ऑर्डर पटकन द्या, कारण आमची ट्रेन आहे, आम्हाला जायचं आहे लवकर. सो तो म्हटला की नाही नाही ते लाईन माझ्याकडे नाही आहे, फक्त मी ही लाईन बघतोय, म्हणजे त्यांच्यात ते विभागून दिलेलं असावं काम कदाचित. आणि मग महाराष्ट्रीयन थाळीमध्ये तुम्हाला सांगते, अशी चपाती होती छोटीशी, त्यानंतर ताक होतं ज्यामध्ये पाणी जास्त होतं, ताक एकदम तळाला जाऊन बसलेलं होतं. आणि सांबर ही महाराष्ट्रात थाळीत येतं, ते मी पहिल्यांदा तिथं पाहिलं.
महाराष्ट्रीयन स्पेशल म्हणून त्यांनी चणा निवडलेला होता. चण्याचं कालवण होतं, छोले वगैरे आपण म्हणतो ते. आणि त्यानंतर लोणचं होतं, पापड होतं जे अगदी मऊ पडलेलं होतं आणि राईस होता. तर मग भाग्यश्रीचा आणि माझा फ्राईड राईस आणि भाग्यश्रीचा पनीर राईस, दोघींचीही टेस्ट सेम टू सेम होती, फक्त तिच्यामध्ये पनीर ॲड केलेलं होतं. आणि जे आपण व्हेज बिर्याणी म्हणतो त्यामध्ये कुठलेही व्हेजिटेबल्स नव्हते, फक्त खड्या मसाल्यामधील आपण वेलची म्हणतो ना त्याचा फ्लेवर त्याला जास्त येत होता, तर ते आम्ही अक्षरशः खाल्लंही नाही, ती डिश तर तशीच पडून होती. आणि खरं तर मला असं वाटलं ह्या सर्वाचं म्हणजे शूट घ्यायला हवं होतं. हे कधी वाटलं ते हा विचार माझ्या कधी मनात आला तेही सांगते पुढे जाऊन. हे सगळं असं होतं, ठीक आहे म्हटलं बाहेर गेल्यानंतर ह्या अशा गोष्टी होतात, जाऊ दे. पण एक तर त्यांचं म्हणजे बोलण्याची हे पण मला पद्धत आवडली नाही. जेव्हा आम्ही लवटे मॅडमना त्यांची ऑर्डर पटकन घ्या म्हटले तेव्हा पण, आणि ठीक आहे म्हटलं, पण हे आम्हाला पटलंच नव्हतं की तिथलं मेनूही पटले नव्हते किंवा काही नाही. कसं असतं की जेव्हा ग्राहक येतो तेव्हा तो मनसोक्त त्याला वाटलं पाहिजे, पुढच्या वेळी तो शोधून आला पाहिजे, बापरे हे हॉटेल कुठं आहे आणि इथं जायचं आहे, आम्ही मागच्या वेळी इतके छान तिथं मेनू होते आणि ते खूप आम्हाला आवडलं होतं असं वाटलं पाहिजे, क्वालिटी राहिली पाहिजे तिथं. पण तसं काही तिथं नव्हतं. सो आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो, सर बिल पे करत होते. आणि खरंच जेव्हा मी माझे शेवटचे दोन घास राहिलेले ना तेव्हा ते त्यांचं ते आपण म्हणतो ना खरकटं वगैरे ते केळीच्या पानामध्ये जेवलेलं ते आतून कुठून तरी ना सगळं एका बकेटमध्ये भरलेलं होतं आणि ते असे आमच्या समोरून घेऊन जात होते. आणि ते असं खरं तर कुठल्याही असं कस्टमरसमोर ते असं घेऊन जाणं खूप चुकीचं होतं, किळसवाणं होतं. आणि ते बघूनच मला ते शेवटचे घास मी कसे बसे तरी खात होते ना, ते सुद्धा मी खायचं बंद केलं आणि मला खूपच कसं तर फील व्हायला लागलं, बाहेरच्या वातावरणात कधी जाते असं झालं. बाहेर गेले, सर बिल पे करत होते, तर तो फ्राईड राईस आणि तो राईस बनवणारा माणूस पाहिला मी अक्षरशः, आणि मसाले वगैरे असं तो काय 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 फेकत होता आणि थोडंसं हलवून तो टेस्ट करत होता. आणि टेस्ट करण्याची पण एक पद्धत असते की तुम्ही बाजूला एखाद्या डिशमध्ये घेऊन ते खाऊन पाहू शकता ना, त्यात काही तिखट मीठ कमी आहे वगैरे. पण त्याचं खाण्याची पद्धत त्यातलेच तो उचलत होता, थोडासा घास तो खात होता, निम्मं त्यातच पडत होतं. बापरे, तिथून पुढं तर मला असं वाटायला लागलं कुठल्या हॉटेलमध्ये जेवायची इच्छाच होणार नाही माझी. आणि तिथून खरंच सांगते अक्षरशः आल्यानंतर ना आहे हे इथलं जेवणाची सुद्धा मला म्हणजे चव पण लागत नव्हती आणि जेवणाची इच्छा पण होत नव्हती. इतकं ते वाईट खराब अनुभव होता, ते बघितल्यानंतर सुचायचं तरी बंद झालं. आणि पण आता म्हटलं नाही इलाज आहे, ह्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या तर म्हटलं हे दुसरं हॉटेल शोधत बसणार. आणि वाजले ते किती 8:15 8:30 म्हटलं, आणि खूप वेळ होईल मग काय. आणि तरी आम्ही गेल्यानंतर स्टेशनवरती जेव्हा रिटर्न गेलो होतो, ती दोन फॅमिली जेवायला जाणार होती आणि आम्ही लगेच जवळ थांबणार होतो. त्यांनी तर आम्हाला पाहिलं पाहिलं म्हटले तुमच्या चेहऱ्याकडेच पाहून कळते की जेवणाचा काय प्रकार असणार आहे आणि काय दर्जा असणार आहे त्या जेवणाचा. पण असो असो म्हटले आणि ते निघाले. निघाल्यानंतर ते दोन फॅमिली होते, शिंदे मॅडम आणि नायका सर यांची. आणि ते गेल्यानंतर सर वगैरे तिथे जरा वॉशरूमला वगैरे गेले आणि म्हणजे तिथे मॅडमला नको वाटायला लागलं, नाही आपण बाहेर काय मिळेल ते खाऊन इथं नको असं ते म्हणत होते वाटतं. तिथल्या वेटरने ऐकलं आणि सर वगैरे वॉशरूमला जाऊन आल्यानंतर ते तिथून हॉटेलमधून बाहेरच पडणार होते. तर त्या वेटरने तिथल्या जेवणाचे चार्जेस मागितले. तर सर बोलले तिथं आम्ही अजून तर काय ऑर्डरही केलं नाही, तुम्ही चार्जेस कसे याचे घेताय काय, तुम्ही वॉशरूमला तरी इथं जाऊन आला वगैरे, ते जेवणाचे चार्जेस ऑर्डरचे ते पैसे द्यावे लागतील म्हणत होता तो. अरे बापरे म्हटलं, वॉशरूमला जाऊन आल्याचे पैसे कोण घेतो, कुठला हॉटेलवाला घेतो, बापरे. म्हणजे हे खूप मग अतिच झालं जरा. आणि हे मला कसं समजलं स्टेशनवरती, मी हिला फोन लावला, गौरी होते आमच्या ट्रिपमध्ये, तिला फोन लावला मी आणि म्हटलं गौरी असं असं ना तिथं खूप जरा हे वाटलं का जसं म्हणजे ते त्यांनी एकतर शिवाजी महाराजांचा फोटो लावला आहे आणि महाराष्ट्रीयन लोकांना अट्रॅक्शन केलं आहे, पण त्या पद्धतीचं महाराष्ट्रीयन थाळी पण नाही आहे, त्यांची थोडीशी वागणूकही व्यवस्थित वाटली नाही, हे खूप चुकीचा प्रकार वाटला. आणि तू ॲटलिस्ट त्या हॉटेलचं बाहेरून फोटो तरी घेशील का गं म्हटलं. मी हे व्हिडिओमध्ये मी बोलेन लोकांना, म्हणजे बाकीचे जाणार असतील तर ते त्या सतर्क राहतील ना की असं तेही आपल्या अनुभवातून काहीतरी घेतील म्हटलं. तर ती बोलली ठीक आहे, पण आमचा इथं थोडासा वादावाद झाला आहे बोलली. म्हटलं होय काय गं काय झालं. मग मला हा सगळा प्रकार कळला की ते वॉशरूमला गेल्यामुळे ते जेवणाच्या ऑर्डरचे चार्जेसचे पैसे घेतोय तो, असं कळालं मला. आणि बापरे म्हटलं याला तर कहरच केला म्हटलं, मग तू पूर्णच आतलं त्याचं शूटिंग घेऊनच का म्हटलं तू वाद घालत होता. तर नाही गं माझ्या एवढं डोक्यात नाही आलं म्हटलं, अगं घ्यायचं होतीस म्हटलं, सगळ्यांना कळेल तरी ह्या अशा पद्धतीचे लोकं पण असतात म्हणून. तरी ठीक आहे बोलले. मग काय त्यांनीही नाईलाज असतो, मग ते तिथंच त्याला चार्जेस देईपर्यंत म्हटले जाऊ दे, तिथं थोडं त्यांनी खाल्लं, आमच्यासारखंच थोडं शिल्लक ठेवलं आणि ते तिथून बाहेर आले. म्हणजे इतका मला वाईट अनुभव आला ना. आणि असं वाटत होतं ना त्यांना पहिला सांगावं की तो शिवाजी महाराजांचा फोटो उतर बाबा आणि तुझं काय असेल ते तुझं जेवणाचं हे राहू दे, पण हे असं तरी लोकांना केवळ अट्रॅक्शन देऊ नकोस तू की इथं अशा पद्धतीचं जेवण मिळेल, लोकं इतकं कौतुकाने येतात म्हटलं. आणि हे काही बरोबर नाही आहे खरंच. म्हणजे जर हॉटेलमध्ये तुमच्या क्वालिटी असेल ना तर लोकं शोधत तुम्हाला येतात आणि असं काहीसं पाहिजे होतं. आमच्या पूर्ण आशेवरती निराशा झाली, म्हणजे पूर्ण पाणी फिरलं आमच्या आशेवरती. तर अशा हॉटेल असतात आणि वेळच्या वेळी आपण लगेच डिसिजन घेतला पाहिजे खरं तर. नाही हे योग्य नाही आहे इथं काय आपल्याला हे, कारण शेवटी आपण पैसे देतो ना आणि शेवटी आपलं आरोग्यही महत्त्वाचं आहे. हे नंतर लक्षात येतं. आणि खरं तर आम्हाला खरं सांगते, आम्हाला एवढा वेळ नव्हता अजिबात की दुसरं हॉटेल पाहिजेपर्यंत. एक तर अंधार खूप पडलेला होता, लहान मुलं सोबत होती त्यानंतर आम्ही मग ते पुढे जाऊन मग आम्ही बँगलोर सिटीच असेल मला वाटतं, तिथं थोडंसं क्वालिटीचं होतं, तिथं आम्ही थोडंसं मागवलं, खाल्लं आणि हे खूप असा प्रकार होता. सो अशा हॉटेलपासून सतर्क राहा. हा होता आमचा अनुभव. तर तुम्हाला काय वाटलं याविषयी कमेंट करून जरूर सांगा. आणखीन छान छान ट्रिपविषयी व्हिडिओ येत राहतील. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.